नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आपला 2, 2.25, 2.5 महिन्याचा कांदा झाला आहे. तर निश्चितच कांद्याची जी वाढ आहे ही वाढ जास्त प्रमाणामध्ये आहे. मानेचं अंतर आहे, खाली साईज व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खाली साईज व्हायला सुरुवात झाली पेरूच्या अवस्थेमध्ये. पण या ठिकाणी हा पाथीतला रस हा जो खाली उतरला पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे. तर पाथीतला रस खाली उतरण्यासाठी या ठिकाणी 05234 5 ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर चमत्कार 10 ml प्रति लिटर आणि या ठिकाणी बुरशीनाशकाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बाविस्टीन असेल किंवा M45 असेल हा आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये या ठिकाणी स्प्रे घ्यायचा आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो, 0 0 50 ग्राम 05234 5 ग्राम प्रति लिटर, त्याच्यानंतर चमत्कार 10 ml प्रति लिटर आणि बाविस्टीन या ठिकाणी हे बुरशीनाशक वापरायचे. त्याचबरोबर कीटकनाशकांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण प्रोफेनोसायपर आहे ते या ठिकाणी वापरू शकता. हे आपल्याला ह्या स्प्रेच्या माध्यमातून द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी खालून ॲप्लिकेशन करत असताना आता जवळ 2.5 महिन्याचा झालेला आहे, तर फुगवणीची ग्रेड जाणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी निश्चितच 13-0-45 प्रति 10 किलो प्रति एकर या ठिकाणी आपल्याला द्यायचे. पाटपाणी असेल किंवा ड्रीप असेल तर त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी देऊन घ्यायचे. दोन शेड्यूल आहेत, एक आहे निश्चितच फवारणीचं आणि दुसरं आहे सॉईल ॲप्लिकेशनमधलं. तर निश्चितच हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी कंटिन्युटी करायचे चांगल्या पद्धतीमध्ये. पाथीतला रस आहे खाली उतरला पाहिजे, साईज चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, कलरसुद्धा आला पाहिजे. कलर शायनिंग वाढवण्यासाठी तुम्ही निश्चितच या ठिकाणी बोरॉन स्प्रेच्या माध्यमातून ॲड करू शकता 1 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे. तर ही जी फवारणी आहे ही मस्त आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे की जेणेकरून पाथीतला रस कशा पद्धतीने खाली उतरवता येईल, शायनिंग कशा पद्धतीने वाढेल, वजन कशा पद्धतीने राहील आणि फुगवण कशा पद्धतीने होईल. तर निश्चितच ते सांगितलेला जो स्प्रे आहे निश्चितच आपल्याला आवडला असेल याची अपेक्षा करतो. आवडला असेल निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.